मनोज जरांगे मॅनेज झाले आहेत का असा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जाऊ लागला आहे. जरांगे हे कायम मराठ्यांना दोनदा आरक्षण मिळवून देणाऱ्या महायुती विरोधात रान पेटवत असतात, परंतु मराठ्यांना मिळालेलं आरक्षण घालवणाऱ्या महाविकास आघाडी विरोधात ते एकही शब्द काढत नाही. मनोज जरांगे धमकी देतात की आम्ही महायुतीचे उमेदवार ठरवून पाडू. वास्तविक देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना घालवलं आहे. मात्र तरीही मनोज जरांगे उद्धव ठाकरे व महाविकास आघाडी विरोधात बोलत नाही ना त्यांच्या जागा पाडण्याची धमकी देतात. खरे तर मराठा समाजाचं व मराठा आरक्षणाचं सर्वात जास्त नुकसान शरद पवार व उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. मग त्यांच्या जागा पाडायच्या सोडून मनोज जरांगे महायुती विरोधात रान का पेटवत आहेत? एकीकडे जरांगे मान्य करतात की महाविकास आघाडीमुळे मराठ्यांना आरक्षण मिळू शकलं नाही, पण दुसरीकडे त्यांनाच सत्तेत बसवण्यासाठी महायुती विरोधात षडयंत्र रचतात. यावरून जरांगे हे मॅनेज झाले आहेत का असंच वाटतं.